हरि ओम. नमस्कार सर्वांना. मी शुभांगी. आपला देश आणि सनातन धर्म ह्यामधील एक अत्यंत महत्त्वाची देवता म्हणजे शिवशंकर महादेव. त्याची उपासना अनादिकालापासून होत आलेली आहे. त्यांची उपासना करणाऱ्यांचा शैव हा संप्रदाय अतिशय मोठा आहे. आदिशंकराचार्यांनी विविध देवतांची जी स्तोत्र रचली त्यामध्येही सर्वाधिक शिवशंकरांचीच आहेत. आज आपण आचार्यांनीच रचलेलं एक शिवस्तोत्र म्हणणार आहोत, ज्याला शिवमानसपूजा स्तोत्र असं म्हणतात. मानसपूजा हे यातलं नाम महत्त्वाचं आहे. मानसपूजेला अध्यात्म व परमार्थात फार महत्त्व आहे. सगुणाकडून निर्गुणाकडे नेणारी ही महत्त्वाची प्रक्रिया आहे. प्रत्यक्ष मूर्तीची केलेली पूजा हे स्थूल अर्चन, तर मानसपूजा हे सूक्ष्म अर्चन. आपलं आराध्य दैवत किंवा सद्गुरू यांचं कल्पनेनं भावपूर्ण मनानं केलेलं स्मरण पूजन म्हणजे मानसपूजा. आपण भगवंताला जे काही अर्पण करू इच्छितो ते उत्तम दर्जाचं साहित्य मनानंच कल्पून मनापासून त्याला वाहिलं, प्रार्थना केली तर ती त्याच्यापर्यंत नक्कीच पोहोचते. प्रसन्न मनानं उत्तम तेच कल्पून अंतर्यामी असलेल्या देवाला अर्पण करावं. मानसपूजा योग्य प्रकारे साधली तर मन प्रसन्न होतं, कारण अहो एकाग्र मन करून निरपेक्ष वृत्तीनं मनापासून केलेलं कोणतंही काम सफल होतंच ना. समर्थ रामदासांनीही म्हणलं आहे, मने भगवंत पूजावे, कल्पून सर्वही समर्पावे, जे जे आपणास पाहिजे ते ते कल्पून वाहिजे, येणे प्रकारे कीजे मानसपूजा. आदिशंकराचार्यांनी रचलेल्या या स्तोत्रामध्ये केवळ पाच श्लोक आहेत. त्याचा अर्थ हा असा आहे. हे दयानिधे पशुपते, बसण्यासाठी रत्नजडित सिंहासन, शीतल जलाचं स्नान, नाना प्रकारच्या रत्नांनी आभूषित दिव्य वस्त्र, कस्तुरीयुक्त वासाचं गंध, जाई जुई चंपक इत्यादी फुलांनी आणि बेलाच्या त्रिदलांनी समन्वित अशी माला, धूप दीप इत्यादी उपचारांनी युक्त अशा ह्या माझ्या मनोकल्पित पूजा साहित्याने अर्पण केलेल्या पूजनाचा स्वीकार कर.
मी विविध प्रकारच्या रत्नांनी जडित अशा सुवर्ण पात्रातून पंचामृतयुक्त खीर, केळी, निरनिराळ्या प्रकारच्या भाज्या, कर्पूरवासानं शुद्ध केलेलं थंड मधुर जल, षोडशगुणी तांबूल इत्यादी सर्व मनानेच तुला अर्पित आहे. हे प्रभो, याचा कृपा करून स्वीकार कर. छत्र, चवऱ्या, पंखा, आरसा, वीणा, भेरी, मृदंग, दुंदुभी इत्यादी वाद्यांचे मधुर झंकार, गान, नृत्य यांनी युक्त अशी स्तुतिस्तोत्र या सर्व गोष्टी मनानेच संकल्पून मी तुला समर्पित करीत आहे, यांचा स्वीकार कर. हे शंभो, माझा आत्मा तुम्ही आहात. माझी बुद्धी पार्वती देवी आहेत. माझे प्राण म्हणजे आपले सेवकगण आहेत. माझं शरीर हेच आपलं मंदिर आहे आणि संपूर्ण विषयोपभोगांची यंत्रणा म्हणजे आपली पूजा आहे. झोप हीच समाधी, हिंडणं फिरणं हीच आपल्याला प्रदक्षिणा आहे. माझा प्रत्येक शब्द ही आपलीच स्तुती आहे. माझ्या हातून जी जी कर्म घडत आहेत ती सर्व आपली आराधनाच आहे. हे प्रभो, हात पाय, वाणी, शरीर, कान, डोळे अथवा मनानं कळत नकळत माझ्याकडून जे अपराध घडले असतील त्या सर्वांबद्दल मला क्षमा कर. हे करुणासागरा, हे श्री महादेवा शंभो, आपला विजय असो. आता प्रत्यक्ष स्तोत्र बघूया. या स्तोत्रामध्ये केवळ पाचच श्लोक आहेत. त्यातले पहिले चार श्लोक हे शार्दूल विक्रीडित या वृत्तामध्ये रचलेले आहेत आणि अंतिम एक श्लोक मालिनी वृत्तामध्ये आहे. नेहमीप्रमाणे आपण त्याच्या नैसर्गिक साध्या चालीमध्येच हे म्हणणार आहोत. रत्नैः कल्पितमासनं हिमजलैः स्नानैः दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्कितं चन्दनम् जातीचम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पैः धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हृत्कल्पितं गृह्यताम्. सौवर्णे नवरत्नखण्डरचिते पात्रे घृतं पायसं भक्ष्यं पञ्चविधं पयोदधियुतं रम्भाफलं पानकम्. शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु. छत्रं चामरयोर्युगं व्यजनकं चादर्कशं निर्मलं वीणाभेरिमृदङ्गकाहलकला गीतं च नृत्यं तथा. साष्टाङ्गं प्रणतिः स्तुतिर्बहुविधा ह्येतत्समस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभो. आत्मा त्वं गिरिजामतिः सहचराः प्राणाः शरीरं गृहम् पूजा ते विषयोपभोगरचना निद्रा समाधिस्थितिः सञ्चारः पदयोः प्रदक्षिणविधिः स्तोत्राणि सर्वा गिरो. यद्यत् कर्म करोमि तत्तदखिलं शम्भो तवाराधनम्. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो.
जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचिता श्रीशिवमानसपूजा संपूर्णा. ॐ नमः शिवाय. ॐ तत्सद्ब्रह्मार्पणमस्तु.